कारखान्याचे नाही देणार. काय योगेश? कारण मी काय योगेशचं नाव घेतलं, पृथ्वीराज बापू, मला तिथं कळलं बापूंनी तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने, तर माझ्या पैशाने नाही, योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे. हो संजय, तू गप्प बस, जिल्हा परिषद तू बोल, तुझं काय काम नाही, तुझं मत आहे का? ज्यांची मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची. मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली तर मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे, बारामतीकरातला काही पुढारी इकडे तिकडे असतील पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्या बरोबर आहे, त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही. तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे. मागं झालं गेलं ते गंगेला मिळालं, एक नवी पहाट नवी सुरुवात, ह्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचण येऊन देणार नाही. तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी फोल ठरू देणार नाही. हा शब्द देखील मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं ह्या निमित्तानं देतो. आणि माळेगावसह बारामतीच्या विकासासाठी मी आणि आमची सगळी टीम ही कटिबद्ध आहे, याची पण मी ग्वाही देतो. ज्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन ह्या आमच्या पाठिंबा देऊन उमेदवारी अर्ज मागे घेतले त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. हा, परवा एक घटना घडली ती काही मला आवडली नाही. एका पक्षाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण झाली. मी पोलिसांना सांगितलं, ज्यांनी चूक केली त्याच्यावर ऍक्शन घ्या, कायदा हातात घेऊ नका, नियम तोडू नका, संविधानाने जे आपल्याला शिकवलेले त्याच रस्त्याने जा. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा हा हातात घेण्याचा प्रयत्न माझ्या सहित कुणी त्या ठिकाणी करता कामा नये. या पद्धतीने आपण वागूया आणि ह्या सर्व उमेदवारांना सतरा अधिक एक अठरा भरघोस मतांनी निवडून देण्याचं आव्हान मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.